असे हो देव हो माझा.
मुंबईचा गणराजा असे हो देव हो माझा.
रूप महाकाया सदा भावते मनाला, भक्तांची गर्दी मोठी होई.
छत्रपती संभाजी महाराज यांचा बुधभूषणममध्ये खूप सुंदर श्लोक आहे की जीवितम मृतकम मने देहिना धर्मवर्जितः मृतो धर्मणे संयुक्तो दीर्घजीवी भविष्यती. की जो व्यक्ती जिवंतपणी आपल्या धर्म आचरणाला विसरतो तो जिवंत असून मृतवत असतो आणि मृत्यूच्या क्षणापर्यंत जो व्यक्ती आपल्या धर्माच्या आचरणाला विसरत नाही तो मेल्यानंतर सुद्धा दीर्घायुष्य जगत असतो. मुंबईच्या राजाचं मंडळ म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या धर्माच्या आचरणाला जागतं ठेवतोय आणि इतर भक्तगणांमध्ये सुद्धा जागृत ठेवतोय. मी आरती सुरू असतानाच म्हटलं की ज्यावेळेला ती महाकाल आरतीची वाईब सुरू झाली आणि अंगावर शहारे यायला लागले आणि समोर साक्षात गणराय आहे, 64 कला आणि गुणांचे अधिपती, ते अधिपतीच आपल्या मंडळाला आशीर्वाद देत राहतीलच, पण त्याचसोबत अनेक भक्तगणांचे पुण्याशीर्वाद सुद्धा सोबत राहील की गणरायाचं आशीर्वचन आणि आशीर्वाद तुमच्या रूपाने आणि तुमच्या मंडळाच्या रूपाने आमच्यावर होत आहे, होत राहणार आणि होत राहील. गणपती बाप्पा मोरया.
मी नीरज भोसले यांना विनंती करतो की इतिहासतज्ञ अक्षय चंदेल यांचा सत्कार करायचा आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं पाऊलखुणा सांगणारं वारसा हिंदवी स्वराज्याचा हे पुस्तक आपल्यासमोर येत आहे आणि त्याचे लेखक कौस्तुभ प्रमोद मालशे हे देखील आपल्या इथे उपस्थित आहेत, तरी त्यांचा सत्कार करण्याची मी विनंती करतो. आणि त्यांच्या पुस्तकाचं मुखपृष्ठ हे फ्रेमच्या स्वरूपात इथे उपस्थित आहे, तरी मी ते सगळ्यांना दाखवण्याची विनंती करतो. सरचिटणीस स्वप्नील परब, वारसा हिंदवी स्वराज्याचा लेखक कौस्तुभ प्रमोद मालशे हे पुस्तक लवकरच प्रकाशित होणार आहे. या पुस्तकाचं मुखपृष्ठ आज आपल्यासमोर प्रदर्शित होत आहे.
त्याचबरोबर अभिनेता किरण भालेराव यांना मी विनंती करतो की आपण दोन शब्द मंडळाबद्दल बोलायचे आहेत.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आज सन्माननीय शिरीष दादांसोबत दर्शन करण्याचा मान मिळाला, त्यामुळे मुंबईच्या राजाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व मित्रपरिवार आणि आमचे मोठे बंधू नीरज दादा यांचे खूप खूप आभार. खरं म्हणजे स्वराज्य कसं मिळवायचं हे आपण छत्रपतींकडून शिकलो आणि कौस्तुभ दादाचं खूप खूप अभिनंदन. आणि ते स्वराज्य टिकवायचं कसं हे आपण छत्रपती संभाजी महाराजांकडून शिकलो आणि संभाजी महाराजांना धर्मरक्षक म्हटलं जातं आणि धर्माचं रक्षण, पालन आणि धर्माचं पोषण हे सगळं मुंबईच्या राजाच्या टीमकडून होतं. एकदा मुंबईच्या राजासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात आणि मुंबईच्या राजाच्या कार्यकर्त्यांचं कौतुक करूयात. या ठिकाणी दर्शनाचा अलभ्य लाभ मला घेता आला, शिरीष दादांबरोबर दर्शन घेण्याची संधी मिळाली. मी सर्व टीमचे आभार मानतो. परत एकदा गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ, गणेश गल्ली, मुंबईचा राजा. आज या मुंबईच्या राजाचा आरतीचा मान जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष महाराज मोरे आणि इतिहास तज्ज्ञ अक्षय चंदेल यांना देण्यात आलेला होता. आजचा हा मुंबईच्या राजाचा आरतीचा मान हा सोहळा इथे संपन्न झाला असं मी मंडळाच्या वतीने जाहीर करतो. सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.